राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर, दिल्ली आझादपूर मंडी, बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी आज अठरा हजार एकशे पंधरा क्विंटल कांद्याची आवक आली होती. उच्चांकी कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर मोठे भारी माल एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहे. तर सोलापूर येथे दोनशे पस्तीस गाड्यांची आवक आज आलेली आहे. सोलापूर येथे चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकत आहेत. तर मुंबई येथे गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुजरातचा सफेद कांदा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल चौसष्ट हजार तीनशे नऊ कांदा गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज माल दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांद्याचे भाव कमी झालेले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल एकशे एकोणसत्तर गाड्या होत्या. मित्रांनो, दिल्ली मंडी येथे आमदनी व बॅलन्स जादा आहे, त्याच्यामुळे भाव एक रुपया किलो आजही डाऊन आहेत. राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात ऑल एरियातला कांद्याचे भाव जर पाहिले तर एक हजार तीनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकलेले आहेत. तर इंदोर मंडी येथे पस्तीस हजार गोण्यांची आवक ही जवळपास आज आली होती. सुपर कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.